नमस्कार मंडळी, नेहमीपेक्षा यावर्षीचा गणेशोत्सव आमचा इतका सुंदर होता ना, खरंच मी कधीच विसरू शकत नाही, इतका सुंदर होता. आणि आपल्या यूट्यूब चॅनलमुळे तर जास्त खास झाला होता. आणि मी ना त्यासाठी पूर्ण व्हिडिओचे साऊंड आहेत ना ओरिजिनलच ठेवलेत, व्हॉइसवर दिलेला नाही आहे.
आता हे वय.
अगं थांब, ते खराब दिसते कधीपासून.
हे भगवान.
भारी आहे बुधाचं काम.
आता एवढा सगळा मेकअप केलाय, त्यांनी लादी ती साफ करायला चालू केलं.
आणि आधी साडी ती कामवाली.
पूर्वाने काय केलं माहिती आहे का, तिने एकदम छान अशी तयारी केली होती आणि लादीवरती तिला डाग दिसत होते, म्हणून म्हणजे जे कलर करताना डाग लागले होते ना डेकोरेशनच्या वेळी, तर ते ती साफ करत होते. म्हणून पप्पा तिचे बोलत होते, अगं ही काय कामवाली बाईसारखी साडी नेसली आहेस, छान साडी नेस. म्हणून ती वैतागली होती पप्पांवर की तुम्ही काय बोलता एवढ्या चांगल्या डिझायनर साडीला कामवाली बाईची साडी, कामवाली बाईची साडी. आता परत परत तेच तेच बोलू नका पप्पा पप्पा, असं तिचं चाललं होतं. आणि आता बघा ती किती बॉडीगार्ड घेऊन गेली आहे फोटो काढायसाठी.
ऐसे और फिर ऐसे कर, ठीक है. तू व्हिडिओ काढतोयस का?
काकींचा.
ए, मुझे भी ये वाला करना है, लेकिन कैसे करना है?
काय?
ए बाबा घबरे काय तीन तीन जण गोबे.
Sir sir sir.
अगं आई हे बघ. हा तरी आतून ये थोडं क्रॉसने. अगं आई हे बघ.
हे बघ, हे बघ, असं करायचं असं.
अगं आई हे
तेनू लेके मैं जाऊंगा.
तू हाईट जरा कमी
म्हणजे अजून काय वाटतं?
अरे वा रे.
हे आम्हाला ऑफर फील होते यार एकदा.
अरे वा रे.
म्हणजे बाहेर गेली तर आपल्याला कसं बरं वाटतं?
अरे वा रे दुनिया. नाही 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 नाही.
हा मग.
थाउजंड
आपल्याला इथून तर जायचंय.
ए, ये प्रणव.
हे आपले दोनों का बाकी है.
ए, ए, तू बाहेर हो आता.
अरे यांना
माझा बाकी आहे. थांब, त्या दोघांचा काढ.
अरे वा रे दुनिया, वा रे दुनिया.
ए, त्या साईडला हो थोडं.
अपने को पराय करते ना तू.
अरे असं काढायचं तर मग असं काढ मग, असं काढ.
थोडं इथे वर प्रथमेश तो प्रणय बघ रे बाहेर चाललाय.
अरे ते तर काहीच नाही प्रणय, आता तू मला सांग, प्रथमेश उठसूट त्याला दुकानात जायला लावलं तर तो कोणाला घेऊन जातो मला सांग.
एक सेकंड, गलत.
मगाशी कोणाला घेऊन चाललेला, मगाशी कोणाला घेऊन चाललेला बोल.
हा ना. मामा चल
लक्षात ठेव तू, मामा नाही.
हा जो व्हिडिओ आहे मुलांच्या जे काही गमती जमती आहेत ते मी सगळ्याच टाकलेल्या आहे आणि ह्या मेमरीज मला हव्या होत्या आम्हा सर्वांनाच, आणि जेव्हा हवं तेव्हा आम्हाला बघता यावं आणि खरंच त्याचा आनंद मला परत परत घेता वा- यावा म्हणून मी हा पूर्ण व्हिडिओ जसाच्या तसा टाकला आहे.
त्यांनी ऐकलं नाही अजून, त्यांनी ऐकल ऐकलं आणि तो गपचूप बसला, असं होईल काय? त्यांनी ऐकलं नाही. जा ना, तुला सांगते.
अरे हास हास.
हा, चल, नॉर्मल आहे ना. हे नीट करा प्रथमेश.
अरे हा मला चिडवतो म्हणून मी चिडलो.
त्या दातात काय अडकलंय का?
हा, चल.
शी तू तू घाम तरी पूस तोंडावरचा.
अरे काय
चल ये, चल. चल ये.
हा, भाई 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 तबाई.
ते काढ प्रणव, पाया पडून.
भाई भाई तबाई.
ते काढ पहिले.
बाय बाय बायला.
हा, हे काढ.
हे असं करा.
तो तो वाला काय ना तो
हा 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 ये, ये, ये. उचल उचल, हा हा पाय, अरे हा पाय.
ह्याच्यासाठी सांगत होते आधी फोटो काढा. आंघोळ केली का लगेच गणपती हलवायचा
या साईडला हो. अरे या साईडला हो.
हा हा लगेच लास्ट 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 थांब ना, थांब ना.
जरा बाजूला हो ना. अहो जरा बाजूला हो ना.
अरे तू या साईडला हो ना.
असं बघ, असं माझ्याकडे.
सेंटर मध्ये अरे.
ऐकतच नाही.
झापूक झुपूक.
झापूक झुपूक.
अरे असं पकड, असं खांदे इथे खांद्यावर हात ठेवून.
माझे माऊली रे, हे यो विठ्ठले माझे माऊली रे, असो नसो भाव आम्हा तुझी आटाया, हे यो विठ्ठले माझे माऊली रे.
कृपा करी मजवरी हे मस्तक ठेवितो चरणावरी.
कृपा करी मजवरी हे मस्तक ठेवितो चरणावरी.
हे कृपा करी मजवरी हे मस्तक ठेवितो चरणावरी.
कृपा करी मजवरी हे गजानना.
हे गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी.
गजानना गजानना पार्वती नंदन गजानना.
हे गजानना गजानना पार्वती नंदन गजानना. जंगला तुरा
गोकुला तुरा.
पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा.
पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा.
पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा.
आनंद पूजन भावे
आपलं डेकोरेशन दिसत नाही.
नाही.
नाही, छान.
नॅचरलच करायचं असतं. हे काय बघायचं वगैरे बरोबर वाटतं काय ते?
पप्पा जरा शांत बसा.
जे आहे तेच बोलायचं, काय वाईट काय बोलतो.
गणपती बाप्पा
मोरया.
हा तो छोटावाला घेतो.
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
अरे पकडले.
हो हो पकडलं.
अरे माझ्या हात
दिव्यानी बटन तेरे पास है. दिव्यानी बटन दे.
उनके पास है.
तुला तांदूळ घे, तांदूळ तांदूळ घे गणपती टाकायला.
मोरया.
बाप्पा.
प्रणव प्रणव.
अगं तांदूळ घे ना, तांदूळ.
दाखवत नाही.
ए निखिल, व्हिडिओ बनव.
अरे
ही थांब, मला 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 माहित होतं, मला माहित होतं.
म्हणून.
गणपती बाप्पा
मोरया.
पुढच्या वर्षी. अरे हे तुम्ही जाऊ दे आता, सोड आता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. लवकर या.
गणपती चालले गावाला.
चैन पडेना आम्हाला.
गणपती चालले गावाला.
चैन पडेना आम्हाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. गाडी ठेवताना काढ दादा गाडी.
इकडेची मूर्ती. अरे इथे पकड तू.
मूर्तीला नाही रे, खाली पकड.
मूर्ती नको, खाली पकड. पाठ फिरवायचं आहे.
अरे तसं नाही रे, थांब. वरती वरती थांब रे. इकडे इथे ये, इकडे पकड पकड इथे आणि
पूर्ण माझा फोन घेऊन काहीच उपयोग नाही.
ठेव वरती.
प्रणव, प्रणवच्या फोन मध्ये असू दे व्हिडिओ.
दोन्ही पण पकड नीट ठेव.
प्रणवच्या फोन मध्ये
बस, खाली ठेव, खाली ठेव. मी काल बोललो बोललो ना तुला.
काहीच विचार नाही केला. हा.
गणपती बाप्पा.
खाली बस तू, बाजूला हो, तू तिकडे हो. तू लेफ्ट साईडला हो, थोडं लेफ्ट साईडला हो तिच्याकडे.
भाई आता बस.
गुड.
अरे निखिल.
बस ना, मी बसतो.
काय मांडी होती, बस.
तिकडे बस, तिकडे बस तू.
हा, बस आता.
निखिल तिकडे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
ए गणपती बाप्पा ए मंगल मूर्ती मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
त्यांना जाऊन थांबवलं रताळ्या.
अरे मी लाजू होतो रे.
त्यांना जाऊन थांबवलं त्याने.
चला चला चला, पुढे जाऊया, पुढे जाऊया.
लागलं काय नाही एका दुसऱ्या.
बस बस, गाडी जाऊया, बस. पुढे जाऊया.
आपला बाप्पा फक्त दीड दिवसाचाच असतो. कोणाला वाटेल की दीड दिवसात काय मज्जा येणार, पण नाही, आम्ही वर्षभराची मज्जा त्या एका दि दिवसामध्ये करतो आणि खरंच खूप खूप एन्जॉय करतो. तर आज बाप्पाचं विसर्जन आहे.
गणपती बाप्पा उठला.
अरे अर्धा लाडू फुटला. ए गणपती बाप्पा, ए मंगल मूर्ती.
मोरया
मस्त दिसतोय.
नाही, पुढच्या वर्षी उडवायचा ना.
अरे मी याला बोललो भाऊ, भाई तुझ्या मागेच आहे मी. तुला बोललो मी, तुला बोललो.
माझ्या समोर आहे काका आणि मी आज येतोय, राहू दे.
भाई, तुला मी बोललो. तुझ्या समोर
तो समोर आहे माझ्या आणि मला बोलतो तुझ्या मागे, मी सांगितलं.
काय बा भांडा.
तुला बोललो मी तुझ्या मागे.
कॅमेरा चेंज झाल्यावर.
ए घेऊन जा प्रणय वरती.
ए पुढच्या वर्षी
लवकर या.
अरे पुढच्या वर्षी अरे एक दोन तीन चार
लवकर या.
गणपतीचा जय जयकार.
अरे एक दोन तीन चार अरे गणपती बाप्पा हे मंगल मूर्ती अरे पुढच्या वर्षी
मोरया. मोरया. लवकर या.
पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया. मंगल.